बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. महाराजांनी तुकोबरायांना मंत्र दिला, तो राम कृष्ण हरी हा मंत्र आहे. या मंत्रामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. उपनिषदाचा जो मंत्र आहे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, या मंत्रामध्ये राम शब्दाची बहुरुक्ती झाली, कृष्ण शब्दाची बहुरुक्ती झाली, हरी शब्दाची बहुरुक्ती झाली. तेव्हा त्या मंत्राचं संक्षिप्तीकरण या मंत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राम कृष्ण हरी. दुसरी गोष्ट, आमचा परमात्मा हा सच्चिदानंद घन आहे. तेव्हा परमात्म्याच्या सद्रूपाची अभिव्यक्ती राम या शब्दातून होते, परमात्म्याच्या चिद्रूपाची अभिव्यक्ती कृष्ण या शब्दातून होते आणि परमात्म्याच्या आनंद या शब्दाची अभिव्यक्ती हरी या शब्दातून होते. म्हणून रामकृष्ण हरी हा जो शब्द आहे हा सच्चिद आनंद वाचक आहे. म्हणून जेवढे वारकरी आहेत त्या सर्व वारकऱ्यांचा मंत्र कोणता आहे? रामकृष्ण हरी. एकमेकाला वारकरी भेटल्यानंतर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणतात की नाही? याहीपेक्षा पुढे जाऊन सांगू का, ज्यांच्याकडे रामकृष्ण हरी हा मंत्र असेल त्यालाच वारकरी म्हणा, कोणालाही वारकरी म्हणू नका. तुकोबरायांनी सुद्धा उपदेश जो केलेला आहे तो हाच केलेला आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ.